नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. तर आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे तिथे आताच पाऊस होऊन गेलेला आहे, भरपूर पाऊस झाला आहे. आता हे बघा, असं पाया फसते जमिनीमध्ये आणि हे पाया तुम्ही बघताय आता, म्हणजे इतका पाऊस झालेला आहे, अर्धा तासच झाला आहे पण बऱ्यापैकी असेच पाऊस त्यांना तीन चार झालेले आहे. तर आपण शेतकरी बांधवांना विचारूया, मी जे चार पाच दिवसापासून सांगतोय की डोळे कसे बघायचे, पानाच्या मागून कसं बघायचं, फूल कसं असते, फूल कसं ओळखायचं किंवा नवतीवर नवती आहे हे कसं ओळखायचं. तर शेतकरी बांधवांनी यूट्यूबला आपले हे व्हिडिओ बघूनच त्यांना कसा फायदा झाला आणि ते कसे बघते डोळे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. खंडू मोतीराम तोंडे, लोणी सय्यद मीर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बर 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 तुम्ही आता मी मागे जे दोन तीन दिवसात व्हिडिओ टाकले पाहिले, त्याच्यानुसार तुमच्या जे लक्षात आलं त्या शेतकरी बांधवांना आपण दाखवूया. तर आता आपल्याला इथे फिरता फिरता इथे डोळे हे जाणवले, फुलं जाणवले आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की हे फुलंच आहे लांबून. तर बघा, दाखवा त्यांना बोटाने.
हो,
आता हे बघा, हे जेवढेही तुम्हाला टोकं दिसू राहिले,
हे ते
बोला.
हां ते फुलं कसे ओळखायचे? जिथं गोल आकार आहे ते फुल समजायचं आणि जे लांब आकार दिसतोय डोळ्याचा ते न नवती समजायचे.
हां बरोबर.
हो, हे आता
आणि हे सर्व आपल्याला आता गोल गोल दिसते आणि बघा फुल क्लिअर दिसते याच्यामध्ये. हे बघा बघा, हे सगळे एका फांदीला फुलं आलेले आहे आणि अशाच प्रकारचे बऱ्याच फांद्यांना आहे.
हा इथलं ह्या काय
काही फांदे काही डोळे सुप्त आहे. आपण आता सुप्त डोळे जे आहेत ते पण शेतकऱ्यांना दाखवूया. तर आता इथे एक आपण एक अंदाजे इथे घेऊ. आता बघा, हे जे आहे सुप्त डोळे किंवा जे निघताय ते डोळे दाखवा याच्यात तुम्ही, म्हणजे शेतकरी बांधवांना लक्षात येईल. पाण्याच्या देठाजवळ कसे राहते.
दे हां देठाजवळ एकदम एकदम देठाजवळ गोल आला तर समजायचं फुल आहे.
हां हां हे बघा, आपल्याला गोल दिसतंय आता तिथे.
हां हां आणि जर ला पुढं थोडं वाढलेलं दिसलं तिथं नव्हती म्हणायची.
हां हां आणि त्याच्यानुसार आपल्याला स्प्रेचं नियोजन करावं लागते, मग अर्जंट घ्यायचं आहे की नाही आहे.
हो हो हो
आता इथे बघा, इथे बऱ्यापैकी डोळे शांत दिसते, तरी पण आपण चेक करून बघूया. थोडा अंधार पडला इथे. हे बघा, हे डोळे शांत आहे, डोळ्यातून काही पडता बाहेर पडताना दिसत नाही आहे, त्यामुळे इथे दोन तीन दिवस आपल्याला वेट करावं लागणार. त्याच्यानंतर इथे बघा, आता इथे काय वाटते सर?
सर इथं पण डोळा वाटतोय मला.
हां, म्हणजे फुलं,
ह्या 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 इथे इथं पण वाटतंय ह्या का?
हां हां हे पण फुलंच आहे.
हो
हां बघा, हे अशा अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे, म्हणजे शेतकरी बांधवांना स्वतःच्या बागेची काळजी स्वतः घेता येईल आणि स्प्रेचं नियोजन कसं करायचं. त्याच्यानंतर आता ह्या स यांना मागच्या वर्षीपासूनचा अनुभव आहे, थोडा दोन मिनटं ते आपल्यासोबत शेअर करतील. आणि ह्या दिवसामध्ये शेतकरी बांधवांनी या पावसाला घाबरून जावं की नाही, किंवा हा पाऊस किती झाला म्हणजे म मृगबहारासाठी योग्य आहे, हे थोडं जाणून घेऊया शेतकऱ्याकडून.
तर
पाऊस जरी झाला तरी शेतकऱ्यांनी घाबरू नये, जास्त झाला तरी हरकत नाही, पण व्यवस्थित आहे.
हां, आणि आता आपल्याकडे तुमच्याकडे बहुतेक तीन ते चार पाऊस झाले, थोडे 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 थोडे, आणि त्याच्यामुळं झाड हळूहळू डोळे बाहेर काढते आणि हे एक चांगलीच गोष्ट आहे.
हो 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 हो
भरपूर पाऊस झाला असता तर पटकन बाग नवतीवर गेला असता आणि तो तो टप्प्याटप्प्यात झाल्यामुळं आपल्याला फुलं पण दिसते आणि काही डोळे शांत पण आहे.
बरोबर आहे. हो हो
आणि आज जे तारीख आहे, समजा आज एकोणीस मे आहे आणि एकोणीस मेला सुरुवात झाली आहे बाग फुटण्याची, तर आपण म्हणूया की दहा ते पंधरा दिवस अजून मृगाचा पाऊस यायला आहे आणि जे वातावरण सांगितलं पुढील आठ दिवस अजून पावसाळी सांगितलंच आहे, त्यामुळे टेम्परेचर आता काही वाढणार नाही आहे.
हो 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 वाढणार नाही, नाही.
म्हणजे हे जे फुलं आपल्याला दिसते ते टिकणार आहे.
हो
जर हे दोन तीन दिवस वातावरण असतं आणि फुलं आले असते तर फुलं टिकले नसते टेम्परेचरने, जरी तुम्ही खालून पाणी द्या.
हो बरोबर. हो.
तर आता आपल्याला तुम्हाला मी कोणता स्प्रे सांगितला आहे आता घ्यायला,
आता झिरो बावन्न चौतीस आणि ताबोली
त्याचं प्रमाण काय?
लिटरला झिरो पॉईंट तीन एम एल आणि झिरो बावन्न चौतीस ते किती सांगा, पाच ग्रॅम.
हां, ताबोली पाच ग्रॅम.
हो राईट.
यस, हां, आता लक्षात ठेवा, लक्षात ठेवणं शिकायला.
हो पाच ग्रॅम. नाही ना, मला मोबाईलला आत्ताच टाकला तुम्ही मॅसेज, त्यामुळे लक्षात नाही आलं माझ्या.
<laughs> बरं बरं बरोबर.
हो
तर अशा प्रकारे सर्व शेतकरी बांधवांनी शक्यतो असा पाऊस झाला असेल, इतकी ओल गेलेली असेल तर हा स्प्रे कंटिन्यू केलेला योग्य आहे. आणि जसा पाऊस येते तसा पाऊस होऊ द्या, पाणी देऊ नका बिलकुल.
ओके. आणि यांच्या यांचं मार्गदर्शन मा मागच्या दोन वर्षापासून घेतोय, एकदम परफेक्ट मार्गदर्शन आहे.
चला, धन्यवाद. हां, बरं, नाही ते तर आता आणि बऱ्याच लोकांना काय होते की आता सध्या आडची अडचण आहे की सगळ्याचकडे सगळीकडे पाऊस पडल्यामुळं बरेचसे फोन उचलला जात नाही आहे, त्यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांनी फक्त व्हॉट्सअपला मेसेज टाकलेला बरं राहील आणि त्याच्यावर मी संध्याकाळी उत्तर देतोच.
हो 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 बरोबर आहे, एकदम रास्त आहे.
हां, आता तुम्हालाच माहीत आहे, तुम्ही मला एक सहा दिवस
हो मला मीच आत्ता फोन सकाळपासून फोन करतोय तरी फोन नाही उचलला त्यांनी.
आणि सहा <laughs> आणि डायरेक्ट बागेत आलो.
हो डायरेक्ट बागेत आले.
हां, सही. तर चला, धन्यवाद, तुमच्याशी बोलून चांगलं वाटलं.
नमस्कार.
चला, धन्यवाद.